बापरे, पैसे कोणाला दिले पैसे? लय लाड आहे बाबा एका पोरीचा, लय लाड आहे. पेढा आणती आजूक आजूक ग. हाय फ्रेंड्स, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. हाय कर देवा, हाय. तर आज माझी आई जाणार, तुम्ही व्हिडिओमध्ये पुढं बघणारच. माझी आई जाणार आज अंबडला, है की नाही? तुम्ही व्हिडिओमध्ये पुढं बघणारच आहे आता. चला बघा पुढं व्हिडिओ कंटिन्यू बघा. ह्या का माझी आई चाललेली आहे आता. आणि ह्या का मॅडम, अय आजी चालली ना आता अंबडला. बापरे, पैसे कोणाला दिले पैसे? लय लाड आहे बाबा एका पोरीचा, लय लाड आहे. आजीनं दिले तुला छान छान चॉकलेट खाल्लं होतं तिनं. हा का माझी आई चाललेली आता नाही लागली मागं, त्यामुळे हिला लाडी गोडी आहे. या का कार्टून. हाय हाय, त्याला नको, बाद झाले. ते शर्ट कसा केला? हे बघा, पैशाला नाही म्हणतच नाही, बोलणार तर अजिबात नाही तिला. घेऊ दे. चला आता हे का अंशू, अंशू आजी चाललेली आहे अंबडला, तुला जायचंय? बाय केलं का आजीला? बाय केलं का? ए अंशिका. आणि हे बघा कार्टून हे तयार झालेत जाण्यासाठी. यांना वाटलं यांना पण नेणार आहे, पण अंशिकाचं एक हे राहिलेलं आहे, उद्या चेकअपला न्यायचं आहे तिला, इंजेक्शन राहिलेलं आहे, त्यामुळे अंशिकाला नाही पाठवायचं. तर अंशिका तयार होती जायला आणि ती राहती पण मला सोडून तिकडं. अगोदर पण 2-3 महिने होती ती तिकडं.
आता अंशुबाईच्या तब्येतीत पण बऱ्यापैकी सुधार आहे. आणि या का हे कार्टून, हे कार्टून बघा आमचं. बाबा आलेत तिकडून. हे बघा, हे बघा, हे तयार झालेत जाण्यासाठी. यांना वाटलं आम्हाला पण नेणार आहे. ओय, तुम्हाला नाही नेणार कार्टून. आमच्या देवांची अंघोळ बाकी आहे आणखी. हे बघा, आजीबाई निघाल्या. तिला घ्यावं, ती रडतीये खाली.
कुठं थांबू नका कोणाच इथं बरं का, आम्हाला काळजी लागते मग मागच्या वेळेस गाडी नाही नेत तिथं काय आम्हाला काळजी लागते.
गाडी न उशीर झालता. हे बघा,
नंबर दे ना.
तू पण खाली.
नाही भावना आहे ना म्हणजे. आहे का मग जाऊ दे मग काय त्याच्यावरच करा मग. यांच्या म्हणा आमच्या पोराचे नाही.
त्याचं बोट जाईन स्टँड खाली. हे बघा रडणं जाण्यासाठी.
झाला नाही.
कार्टून आलेले चक्कर मारून, पण आता तरी पण हे रडणारच आहे, तरी पण हे रडणारच आहेत आता
बुट जायचं आपल्या बुट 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 चिची आली चिची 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 चिची
जाण्यासाठी. चल अंशू, तू माझ्याकडं चल ना.
चिम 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 चिमणी
हा, 15 ऑगस्ट आले.
अंशू,
चिम चिम चिमणी चिम चिम चिम
ए अंशिका, चाल ना, चाल ना.
चिम चिम.
बाईला पण जायचंय. चल बाळ. तोंड किती घाणेरडं केलं तू, चॉकलेट खाल्लं तर.
म्हणजे
हे बघा रडणं जाण्यासाठी. हे बघा त्याचं पण हिचं पण रडणं.
उद्या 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 जाऊ आपण, उद्या जाऊ.
हे बघा असं दिसत तुम्हाला सगळं. हा हा, हळू जा, फोन कर पोहोचल्यावर. आपण उद्या जाऊ ना, उद्या उद्या जाऊन. कुठं जायचं तुला?
ते पट्टी काढायची ना आपल्याला.
कुठं? पप्पा कर. उद्या जाऊ आपण. देवांशला नेलेले त्याच्या आजीनं बाहेर, अंशिकाला मी घेतलं. जायचंच म्हणते आंबडला. चला आता आमचं पण बरंचसं काम बाकी आहे, काम आवरायचं. आई गेली आत्ताच, आता अंशूला जेव घालायचंय आणखी मला. ओ नाही मग हे काय मोबाईल आहे ना. हे माझी लाडूबाई पण बऱ्यापैकी बरी. आताच इंजेक्शन देऊन आणलंय तिला, इंजेक्शन देऊन आणलं, मग आई गेली. बरं देते. या गा आमचे पप्पा सकाळी आजीला सोडायला गेल्यानंतर आता आल्यावर ह्या काय करतोय. ह्या गा कशी लाडीगोडी चालते चॉकलेटसाठी.
कोण आलं ग? कोणाचे पप्पा आहेत ग ते? हा का? दादू चल ना, चल ना, चल ना अंशू, इकडे या ना. बघा, एक पण माझ्याकडे येणार नाही. खाली पडशील रे देवांश. अंशिका पण येणार नाही आणि देवांश पण येणार नाही. काय आणलं बाबू पप्पांनी? मला मला नाही आणली, मला आणली का देवांश देतो. नको मला, तुला घे. तू पण देते मला. नको मा, घ्या तुम्हाला, घ्या आपली आपली घ्या. घेतली घेतली. छान आहे का कॅटी? कॅटी छान आहे का?
नाही खाऊ, फोडून घे मम्मी कोण.
फोडून खा चला. चॉकलेट आणलं, छान छान. फोडून देऊ तुला? खाली बस देवा. हे बघा बंद हा लाव गाणं, लाव गाणं, लाव रे तू. ह्या गाणं लावतो, नाचतो, असे कुटाने करतो. आजी कुठे गेली आजी? देवा हे बघा, हा काही जात नव्हता आजीकडे जास्त त्या. तिकडे चालू आहे जेवण. हे बघा, हे एक कार्टून आलेलं आहे. आजी कुठे गेली ग? इकडे बघ. ती नाही ग, आंबटची आजी आंबटला गेली. तुला ध्यान येतं का? येतं का? आंबटला जाऊ असं म्हणते तुला. पैसे दिले तिनं तुला. इकडे बघ ना, माझ्याकडे बघून बोल ना. अजून काय दिलं? पेढा आणती. अजूक अजूक ग पैसे दिले. आणि कसा लाड करती तुझा? लाड करती का तुझा? लाड करती तुझा आजी? नाही कार्टून लावती का आता? बर तू लाव ना, तू लाव ना, मला येत नाही लावता. बघा आता उद्या आम्हाला जायचं आहे सुई करायला हाताची. आजच्या दिवस इंजेक्शन होता आम्हाला, त्यामुळे आम्ही ठेवली. हो लावायचं. जा बाप्पा आवाज देता तुला, जा बाप्पा आवाज द्यायले जा. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता अंशू बाळ पण बरी आहे, त्यामुळं काही टेन्शन नाही काळजीचं पण.